मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात पूर्ण डांबरी रस्ता टच, एस टीच्या रोडला टच असणारी सुंदर अशी kajubaag या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, या पूर्ण बागेची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, पूर्ण वाडी वस्तीमध्ये पूर्ण मातीचा आणि मैदान प्लॉट या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी तुम्हाला थ्री फेज लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला लाईट डी पी मिळणार आहे. डांबरी रस्ता टच आजची आपली ही प्रॉपर्टी आहे आणि काजूची लागवड असणारी आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण सपाट मैदान आणि माती प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. लांजा तालुक्याच्या बाजारपेठेपासून फक्त काही किलोमीटरच्या अंतरावरती आजची आपली ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. रिसेल प्रॉपर्टी आहे, सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे, टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. तर नक्कीच या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही फार्म हाऊससाठी, कोकणी वाडी वस्ती या ठिकाणी कोकणी वाडी तयार करण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, आजूबाजूला पाहिला तर पूर्णच्या पूर्ण वाडी वस्ती तुम्हाला मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात या जातीच्या तुम्हाला या ठिकाणी काजू आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. साधारणतः या ठिकाणी तुम्हाला तीनशे ते साडेतीनशे काजू आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, या प्लॉटचा वापर तुम्ही या ठिकाणी तुमच्या छोट्याशा एक कोकणी घरासाठी करू शकता, एक सुंदर फार्म हाऊससाठी करू शकता. आपल्या प्लॉटला या ठिकाणी तुम्ही पाहिला तर लागूनच या ठिकाणी घरं तुम्हाला पाहायला मिळतील, म्हणजे पूर्ण वाडी वस्तीमध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. समोर पाहिला तर तुम्ही पूर्ण मातीचा या ठिकाणी प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला कुठेही कातळ आणि दगड मिळणार नाहीत, पूर्ण सपाट आणि मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या या प्लॉटमध्ये पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेल या ठिकाणी करावी लागणार आहे, पण या ठिकाणी पाणी पातळी अतिशय सुंदर आहे. सहजरित्या जर तुम्ही या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर केल्यास तुम्हाला बाराही महिने चाळीस ते पन्नास फुटावर हमखास पाणी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, डांबरी रस्त्याला मोठाच्या मोठा फ्रंटेज तुम्हाला मिळणार आहे आणि रोडच्या दोन्ही बाजूला आता आपला हा प्लॉट आहे. या बाजूला बहुतेकसा प्लॉट तुम्हाला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के एका बाजूला मिळेल, तर एका बाजूला तुम्हाला तीस टक्के प्लॉट एका बाजूला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी अंतर्गत पिकांचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी कलिंगड लागवड असेल, भाजीपाला लागवड असेल, ड्रॅगन फ्रूट्स लागवड असेल, अशा प्रकारची लागवड करून भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता, कारण पाणी तुम्हाला या ठिकाणी मुबलक प्रमाणात मिळणार आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी आंबा लागवड करायची असेल, फणस लागवड करायची असेल इत्यादी कोकणी फळझाडांची लागवड करायची असेल तरीही करू शकता. काही भाग तुम्हाला या ठिकाणी लागवडी योग्य आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहे, म्हणजेच रिकामा प्लॉट थोडाफार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि बाजूला तुम्ही पाहिला तर या ठिकाणी पूर्ण वाडी वस्ती तुम्हाला आजच्या आपल्या प्लॉटला मिळून जाणार आहे. म्हणजेच बिंदास तुम्ही बाराही महिने या ठिकाणी जर घर बांधा तर राहू शकता असा प्लॉट आहे. आणि भरपूर वर्दळ असणारा आजचा आपला हा रोड तुम्ही पाहिलात तर ह्याला भरपूर असा वर्दळ असणारा हा रोड आहे. आजूबाजूला तुम्हाला या ठिकाणी दुकान असेल, किरा किराणा मालाचं दुकान असेल किंवा तुम्हाला पिठाची गिरण असेल तर या ठिकाणी मिळणार आहे. तसेच लांजा बाजारपेठ हाकेच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मिळणार आहे. तसेच आठवडा बाजार मोठा त्या ठिकाणी मिळणार आहे, मुंबई गोवा हायवे त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर पुणे किंवा मुंबईतून येत असाल तर तुम्हाला हा प्लॉट साधारणतः सात तासाच्या अंतरावरती मिळणार आहे. तर तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर तुम्हाला हा प्लॉट साधारणतः अडीच तासाच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच किलोमीटरचा विचार केला तर एक शंभर सव्वाशे किलोमीटर कोल्हापूर आणि तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर मुंबई आणि तीनशे किलोमीटरपर्यंत तुम्हाला पुणे हे शहर मिळणार आहे. तर नक्कीच फार्महाऊससाठी तुम्ही प्लॉट शोधत असाल, वाडी वस्तीमध्ये तुम्ही जर प्लॉट शोधत असाल तर या प्लॉटला तुम्ही हमखास भेट देऊ शकता. चार एकरचा प्लॉट आहे. आणि मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची किंमत या ठिकाणी चार एकर प्लॉटची किंमत मालकाने पन्नास लाख रुपये या ठिकाणी सांगितली आहे. तर नक्कीच या ठिकाणी व्हॅल्यू फॉर मनी असणारा हा प्लॉट आहे. तर दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला हा जर व्हिडिओ आवडले असल्यास तुम्ही आम्हाला कॉल करा आणि आपली व्हिजिट बुकिंग या ठिकाणी करा आणि लवकरात लवकर हा प्लॉट आमच्याकडून तुम्ही पाहून पेपर व्हेरीफाय करून तुम्ही परचेस करू शकता. सिंगल सातबारा असणारा, सिंगल ओनर असणारा हा सातबारा आहे. तसाच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली ही जमीन आहे. टायटल क्लिअर हा व्यवहार तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. वर्ग एकची जमीन असल्यामुळे तुम्ही निश्चित काळजी न करता या ठिकाणी आमच्यासोबत हा व्यवहार पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्या आवडीच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.